राम राम मंडळी, उद्या आहे विरकरवाडी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान आणि या मैदानाला Hindkesari असा मान सुद्धा दिला जातो मित्रांनो. त्याच्यामुळं चांगली चांगली मातबर bailgada मालक असतील, चालक असतील, त्यांनी आपापली कंबर कसलेली आहे उद्याच्या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी. कारण प्रत्येक bailgada मालकाचं एक स्वप्न असतं की Hindkesari मैदानाचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायचा. त्याच्यामुळेच जेवढी बी मातबर बैल असतील ना, त्यांचं पैर मातबर बैला बरंच असणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि यातले काय पैरे म्हणजे प्रत्येक bailgada शौकीनांना आतुरता लागलेली असते की मग जर Hindkesari एवढं मोठं मैदान आहे तर त्या मैदानातील प्रमुख पैरे कुठले असतील तर मित्रांनो, किंवा अंदाजित पैरे काय असतील मित्रांनो. मित्रांनो आता मी जेव्हा आपण म्हणतो दरवेळी एक व्हिडिओ करतो खेळ पायऱ्यांचा, आणि हा खेळ पायऱ्यांचा व्हिडिओ भरपूर जणांना आवडतो आणि ह्यातले काही पैरे जे असतात ते फिक्स असतात आणि काही पैरे एक अंदाजित पैरे असतात जे होऊ शकतं संध्याकाळपर्यंत बदलू शकतात. जर असं काही घडलं तर संध्याकाळपर्यंत आपण दुसरा सुद्धा व्हिडिओ बनवूया. पण आतापर्यंत जे कळलेले फिक्स पैरे होते ते म्हणजे एक आपला नवम Hindkesari bakasur याचा पैरा विरकरवाडीचा जो मेहबूब आहे, जो मागच्या सीझनमध्ये म्हणजे एक 3-4 महिन्यापूर्वी त्याच्यासोबत पळाला होता आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी 2-3 वेळा गुलालसुद्धा घेतलेला आहे. म्हणजे एवढा चांगला ताकदीचा मेहबूब आणि bakasur उद्या एकत्र पळणार आहे, म्हणजे 101% उद्या गुलाल फिक्स आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आजच्या तारखेला bakasur जरी मागच्या 1-2 मैदानामध्ये जरी कमी पळला असला तरी पण त्यांना लावलेली ताकद निश्चितच खूप चांगली होती. त्याच्यामुळे bakasur आणि मेहबूब तेवढ्याच ताकदीने उद्या पळतील आणि गुलाल घेतील. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा, कारण लय लोकांना अपेक्षा असते की bakasur च्या पायऱ्याची, आणि आज bakasur चा पायरा 100% फिक्स झालेला आहे विरकरवाडीचा मेहबूब. त्यानंतर विरकरवाडीचा जे एक तगडा बैल आहे बाजी नावाचा, त्याचा पायरा असणार आहे शंभूसोबत. कराडचा शंभू आहे, खूप ताकदीनं पळतो. दोन्ही बैल नौखे आहेत ते पण नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये चमकतील, यात काय वाद नाही, कारण दोन्ही बैल तेवढ्याच ताकदीचे आहेत. हा पायरा सुद्धा 101% फिक्स आहे. त्यानंतर असं म्हटलं जातं की आपला <coughs> वेगाचा शेवट रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा याचा पायरा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत आहे. आता इथं जरा मी थोडंसं एक थांबतो, यासाठी थांबतो की असं म्हटलं जातं की परवाच्या मुलाखतीमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या काही कामानिमित्त बुलढाण्याला म्हणजे काही कार्यक्रम आहे त्यासाठी तिकडे जाणार आहे. मग होऊ शकतं Hindkesari चा मैदान आहे त्याच्यामुळे थांबवतील सुद्धा, किंवा होऊ शकतं की उद्या मग बब्या तुम्हाला मैदानात दिसणार नाही, हे अजून निश्चित नाही. संध्याकाळपर्यंत जर निश्चित झालं तर आपण प्रॉपर त्याचा व्हिडिओ बनवू. पण मग जर बब्या नसला तर मग सर्जासोबत कोण असू शकतं, तर सर्जासोबत ओगलेवाडीकरांचा तेजाच हा बैल पुन्हा एकदा जसाच्या तसा पायऱ्यात आपल्याला दिसू शकतो. कारण मागच्या मैदानात सुद्धा त्यांनी गुलाल सुद्धा घेतलेला आणि तेवढ्याच ताकदीनं गाडी कडनं लागून सुद्धा तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला, म्हणजे तेवढ्या ताकदीनं गाडी पळालेली, त्याच्यामुळं हा पायरा जसाच्या तसा ठेवला जाऊ शकतो जर बब्यासोबत नसला तर. आणि जर उद्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या असला तर 101% बब्या आणि सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर रायफल 8181 मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह ज्याला म्हटलं जातो तो पिस्टन 2211 किंवा घरणिकेचा राजा, हे दोन पैरे संभावित सांगितले जात आहेत का, जी चर्चा चालू आहे ग्रुपवर किंवा याच्यावर की रायफल 8181 100% पिस्टन 2211, मग नसेल तर मग घरणिकीच्या राजावर असू शकतो. आणि जर घरणिकीच्या राजावर नसेल तर मग घरणिकीचा राजा आणि कॉकटेल ही जोडी आपल्याला बघायला मिळू शकते उद्याच्या मैदानामध्ये. कारण आपण बघतोय मागच्या जवळपास 7-8 मैदानं कॉकटेल आणि घरणिकीच्या राजा चांगल्या तावात आहे आणि नक्कीच ते चांगल्या पद्धतीने पळतात. त्यामुळे ही जरी जोडी एकत्र राहिली तरी पण गुलाल घेतली यात काही वाद नाही. मग लोकांना उत्सुकता लागली की एक भरपूर दिवस झालं एक गुलालापासून वंचित राहिलेला जो बैल आहे आपला राजधानी एक्सप्रेस बलमा, मग तो कोणाबर असेल? काही जण म्हणतायत की उद्या बलमाचा पैरा सरदारसोबत असू शकतो, जास्तीत जास्त चान्सेस सरदारसोबत आहेत. खरं तर लोकांना खूप दिवसापासून इच्छा आहे की बलमानं गुलाल करावा आणि लय लोकांची तर इच्छा ही पण होती, काल आपण व्हिडिओ केला की बलमाने bakasur एकत्र पळावी, कारण भरपूर दिवस झाले ती जोडी एकत्र पळाली नाही आणि ती अपराजित जोडी आहे. जेव्हा जेव्हा एकत्र पळाली 100% एकाच राशीच्या दोन्ही बैलांनी बलमा आणि bakasur गुलाल घेतलेला आहे. पण उद्याच्या मैदानात तरी आता ती जोडी एकत्र पळणार नाही, पण भविष्यात लवकरात लवकर ती बलमा आणि bakasur ही जोडीसुद्धा एकत्र पळावी अशी लोकांची इच्छा आहे खऱ्या अर्थानं. बाकी एकंदरीत कळालेले पैरे इथपर्यंतच, पण ह्यातले फिक्स पैरे bakasur चा आणि मेहबूबचा जो फिक्स झालेला आहे आणि विरकरवाडीचा बाजी आणि शंभू हा पायरा फिक्स आहे. सर्जा आणि बब्या अजून तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात असंच चाललंय, किंवा मग सर्जन तेजाभाई असू शकतो. आणि बाकी सांगितलेले पैरे रायफल असेल, पिस्टन 2211 असेल, कॉकटेल आणि घरणीचा राजा असेल. आता ह्यात काय बदल झाला तर संध्याकाळी प्रॉपर आपण व्हिडिओ बनवूयाच बनवूया, पण अजून तुमच्यापर्यंत काय पैरे कळालेले असतील किंवा ऐकण्यात आलेले असतील ते कमेंट करून नक्की सांगा आणि त्यानंतर आपण सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया. राम राम, चला.